Accident व्हायच्या आधी 5 मिनिटं हा माझ्यासोबत होता. हा जर माझ्यासोबत असता ना, याचा बी कंबार मोडला असतं. तर कसं आहे पब्लिक, तुमचा लाडका अभि आणि तुमचं स्वागत आहे आपल्या पार्ट 2च्या ब्लॉगमध्ये. जेव्हा गाडीची चेसी बेंड झालती ना, गाडी डायरेक्ट उंटावानी चालत होती. मागचं चाक एकीकडे चालतंय आणि पुढचं चाक एकीकडे चालतंय. काय होत होतं आम्हालाच कळत नव्हतं. लोणीत आल्यानंतर गाडीचं सगळं सामान घ्यायचं होतं, शॉकअप वगैरे सगळं सगळं घ्यायचं होतं. मग सरांकडे आलो, सरांनी मस्तपैकी बिल वगैरे बनवलं. तसं बी आपल्या गणपत अण्णाच्या डोक्यात असं होतं का डायरेक्ट गाडीला 15-20 हजार खर्च करायचा होता. गणपत अण्णांनी एवढं सामान घेतलंय, नेमकी गाडीला सामान बसवायचं कुठं कुठं हेच कळत नव्हतं. आता गाडी नवीच करायची म्हटल्यावर खर्च तर करावाच लागणार आहे. गॅरेजवर आल्यानंतर गणेश शेठच्या डोक्यात काय आलं काय माहिती, येता येताना म्हणे माझं लय कंबर दुखतंय, आपल्याला गाडीचं सीट पण बदलावं लागतंय. म्हटलं चला मग काय, सीट बदलण्यासाठी लोणी सोडून दिली, कोल्हार सोडून दिलं आणि डायरेक्ट राहत्याला निघालो. त्यात गणपत अण्णाला म्हटलं फोन ठेवून द्या, नाही तर परत पडायचो. एवढं तरी बरं होतं रेनकोट सोबत होता, नाही तर पावसाने डायरेक्ट आमची आंघोळच केली असती. तिथं पोहोचल्यानंतर शेटनी लगेच जुना कवर बिवर फाडून बिडून फेकून दिला आणि नवीन शीट बनवायला घेतलं. आणि शेटनी शीट पण एवढं क्वालिटी बनवलं ना, नाद नाही करायचा. फायनली 2-3 तासानंतर सीट रेडी झालं होतं. बघा कसं क्वालिटी सीट बनवलेलं आहे. गणपत अण्णांनी डायरेक्ट रेनकोट बिनकोट घालून रेडी झाले. म्हटलं आता मी पण रेनकोट घालून घेतो. जेव्हा पावसाने पाहिले आम्ही दोघांनी रेनकोट घातलेला आहे, पाऊस डायरेक्ट बंद झाला. आणि जेव्हा रेनकोट नसतो ना तेव्हा बदा बदा पडतो. गणेश पीटर तेवढे खर्च करीत होते गाडीला, मलाच डोक्याला घाम आलता. म्हटलं आता याला काय म्हणावा. गॅरेजवर आल्यानंतर थोडं बरं वाटलं, कारण गणपत शेटने आपल्या गाडीचं काम चालू करायला घेतलं होतं. त्यात आपला अभिमध्ये आला आणि त्याच्याच गाडीचं काम चालू केलं. तर ब्लॉग इथंच एंड करतोय. जेवढा शेअर होता येईल तेवढा शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.